नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाण्यात लोकसभा निवडणुकीत उमेदवार नरेश म्हस्के विजयी. महापालिका क्षेत्रातील बहुतांश नाल्यांची सफाई पूर्ण आणि जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पालिकेतर्फे 2 ठिकाणी वृक्षारोपण. एकनाथ शिंदे हे आपल्या बालेकिल्ल्यात आपलं वर्चस्व राखण्यात यश मिळवताना दिसले. ठाणे जिल्ह्यातील ठाणे आणि कल्याण या दोन्ही लोकसभा मतदारसंघांमध्ये शिंदेंच्या उमेदवारांचा डंका दिसतोय. विशेष म्हणजे ठाण्यात मोठी उलटफेर होईल या चर्चेमधील धूर आता निघून गेलाय. ठाकरे गटाचे विद्यमान खासदार राजन विचारे यांना मोठा धक्का मिळाला. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांना जवळपास 1.5 लाखाचं लीड मिळालं. आतापर्यंत मतमोजणीबाबत मिळालेल्या माहितीनुसार नरेश म्हस्के यांना 5,04,177 मतं मिळाली आहेत, तर राजन विचारे यांना 3,63,220 मतं मिळाल्याची नोंद आहे. विशेष म्हणजे म्हस्के 1,40,957 मतांनी आघाडीवर आहेत. शिवसेना पक्षाच्या फुटीनंतर ठाणे लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जास्त महत्त्वाची आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ठाणे हा बालेकिल्ला मानला जातो. असं असलं तरी ठाणे लोकसभा मतदारसंघाचे खासदार राजन विचारे यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहणं पसंत केलं. उद्धव ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीत पुन्हा राजन विचारे यांना संधी दिली, तर दुसरीकडे महायुतीकडून ठाण्याची जागा ही शिंदे गटासाठी सुटली. शिंदे गटानं म्हस्के यांना उमेदवारी दिली, त्यामुळे ठाकरे गटाचे राजन विचारे विरुद्ध शिंदे गटाचे नरेश म्हस्के अशी लढत ठाण्यात बघायला मिळाली. या लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीचा निकाल आज समोर आला. या मतदारसंघात खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती, कारण ठाणे हा त्यांचा बालेकिल्ला आहे. पण आता नरेश म्हस्के यांनी स्वतःला सिद्ध करून दाखवलंय. त्यांना तब्बल 1.5 लाख मतांचं लीड मिळताना दिसलं.
हात येतो, हात येतो, हात येतो. तू हात घे, खाली घेतो मी घेतो.
म्हस्के साहेब, खूप मोठा लीड आहे, जायंट किलर ठरलेले आहात तुम्ही. मागच्या दोन वेळेस ते खासदार हॅट्रिक करणार होते, त्यांचा पराभव केलेला, काय सांगाल?
मैं बूम ऊपर ले, ऊपर लेना, बूम ऊपर ले, ऑडियो नहीं आ रहा है.
विजय हा सर्वसाधारण
हे बूम खाली घ्या. हा सर, हा
तू हात खाली घे, तू हात खाली घे.
एक खाली घ्या ना.
हा, खाली सर.
हा जो विजय आहे
दादा वरती घे ना बूम.
हा माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचा करिश्मा आणि माननीय मुख्यमंत्री आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेली मेहनत आणि ठाण्यामधील जनतेमध्ये त्यांचं असलेलं मनातील असलेलं स्थान याचा हा विजय आहे.
संदीप, ये मेरा माइक गया, मेरा माइक गया, मेरा माइक गया,
पुढारीचा बूम वरती घे, आवाज नाही येते.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आशीर्वाद या विजयाच्या पाठीमागे आणि सर्वसामान्य ठाणेकर जनतेचा,
दादा, काहीच नाही आवाज येते.
मेरा माइक गिर गया क्या?
सर्वसामान्य कार्यकर्त्याचा हा विजय आहे.
काय मोबाईल.
सर,
माईक पडला माझा.
शिष्यांवरनं आनंद दिघे यांच्या शिष्यांवरनं एक रान पेटलेलं पाहायला मिळालं. खरा कोण, नकली कोण यावरून पाहायला मिळालं होतं. मात्र आता आपला विजय झालेला आहे, काय सांगाल?
ठाण्यातील जनतेने दाखवून दिलेलं आहे की धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा खरा शिष्य कोण.
वो माईक गिर गया पता
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी दिघे साहेबांची परंपरा ही कायम ठेवली, सर्वसाधारण कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहिलं.
कोण आहे? काय केलं मी? मी काय केलं?
नाहीतर कोण नरेश म्हस्के, एक सर्वसाधारण आनंदनगरमध्ये राहणारा नरेश म्हस्के आज 12 दिवसामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी त्याला खासदार बनवलेला आहे. त्यामुळे खरा शिष्य कोण आहे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, की दिघे साहेब छोट्यातल्या छोट्याशा माणसाला सुद्धा राजा बनवायचे, मोठा बनवायचे. तशाच पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांनी माझ्या पाठीशी हात ठेवून मला सर्वसाधारण एक नगरसेवक म्हणून काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आज खासदार बनवलेला आहे.
हात हात जाने दे मेरा, हात जाने दे, हात जाने दे मेरा.
त्यामुळे ठाण्यातील जनतेने हे दाखवून दिलेले खरा शिष्य कोण.
सर, सर पालिकेतील
सर, गद्दार वर्सेस सर गद्दार वर्सेस निष्ठावंत अशी लढाई होती. गद्दार वर्सेस निष्ठावंत, त्यामुळे वारंवार बोललं जातं.
असं वारंवार राजन विचारांकडे.
का वाटतं आता जनतेने खऱ्या अर्थाने कोणाला धडक?
अरे छोड़ो, ऊपर है, ऊपर नहीं.
माझे जे विरोधक आहेत हे कशामध्ये प्रसिद्ध आहेत हे तुम्हाला माहीत आहे. त्यामुळे गद्दारी कुणी केली, ज्यांनी दिघे साहेबांचे उत्सव आणि परंपरा ज्या आहेत स्वतःचं नाव होण्याकरता पर्यायी उत्सव सुरू केले.
मी काय केलं?
एकनाथ शिंदे साहेबांनी दिघे साहेबांचे उत्सव आणि दिघे साहेबांचे कार्यक्रम पुढे चालू ठेवले, तर यांनी स्वतःच्या नावाकरता वेगळी चूल मांडली.
बरोबर आहे ना?
ज्यांनी धर्मवीर आनंद दिघे साहेबांना कायम सातत्याने त्रास दिला त्यांच्या पाठीशी उभे राहिले. एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्या विरुद्ध आवाज उठवला. त्यामुळे ठाणेकर जनतेला माहीत आहे खरा शिष्य कोण आणि खोटा शिष्य कोण, आणि जनतेने मतदानातून हे दाखवून दिलेलं आहे.
येत्या 5 जून रोजी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त ठाणे महापालिकेच्या वृक्ष प्राधिकरण विभागातर्फे पोखरण रस्ता क्रमांक 1 आणि नागला बंदर चौपाटी अशा दोन ठिकाणी वृक्षारोपण करण्यात येणार आहे. पालिका आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे हे या वृक्षारोपण कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. पोखरण रस्ता क्रमांक 1 इथे रस्त्याच्या दुतर्फा पारंपरिक पद्धतीनं वृक्षारोपण करण्यात येईल. त्यात बकुळाची 1000 झाडं लावली जाणार आहेत. तर नागला बंदर चौपाटी येथे मियावाकी पद्धतीनं 500 झाडं लावली जाणार आहेत. त्यात पळस, बेल, नीम, कांचन, सीताशोक, जांभूळ इत्यादी देशी वृक्षांचा समावेश आहे. त्याचबरोबर पर्यावरण दिनानिमित्त पालिकेच्या पर्यावरण विभाग आणि श्रीकला संस्कार न्यास यांच्या संयुक्त विद्यमानं 5 जून रोजी डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह इथे संध्याकाळी 5 वाजता करूनच दाखवू प्रदूषणमुक्त ठाणे या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. नृत्य, नाट्य, स्टँडअप कॉमेडी, कविता, पर्यावरण नगरी यांच्यासह पर्यावरण मित्र पुरस्काराचं वितरण करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात पर्यावरणाच्या निमित्तानं प्रश्नमंजुषा स्पर्धा होणार आहे. हा कार्यक्रम सर्व नागरिकांसाठी खुला असून जास्तीत जास्त नागरिकांनी यात सहभागी व्हावं असं आवाहन पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी केलं आहे.
ठाणे लोकसभेच्या निवडणुकीची मतदान प्रक्रिया 20 मे रोजी संपन्न झाली. या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार नरेश म्हस्के तर उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे उमेदवार राजन विचारे हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. या निवडणुकीत खरी लढत शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी झाली. या निवडणुकीची मतमोजणी आज संपन्न झाली. या मतमोजणीमध्ये शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार नरेश म्हस्के हे जवळजवळ 1,30,000 मताधिक्यांनी विजयी झालेत, तर त्यांचे प्रतिस्पर्धी उद्धव ठाकरे गटाचे राजन विचारे यांचा त्यांनी पराभव केलाय. तर कल्याण लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे डॉ. श्रीकांत शिंदे हे 1.5 लाखाच्या मताधिक्यानं विजयी झालेत. श्रीकांत शिंदे यांनी उद्धव ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर राणे यांचा पराभव केलाय. ठाण्यात शिंदे गटाच्या वतीनं उपवन ते श्री शाखा प्रमुख चंद्रकांत सावंत यांच्या नेतृत्वाखाली जल्लोष साजरा करण्यात आला. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या किसननगर येथील शाखेजवळ माजी नगरसेवक प्रकाश शिंदे यांच्या वतीनं आनंद उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळेला फटाक्यांची आतषबाजी करत एकमेकांना पेढे भरवत हा आनंद उत्सव साजरा करण्यात आला. दरम्यान यावेळेला असंख्य शिवसैनिक, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
साहेब, काय सांगाल, एकीकडे कल्याणमध्ये आणि आता ठाण्यामध्ये देखील मताधिक्य हळूहळू वाढत चाललेलं आहे. विजयाची मोहर जी आहे ती उमटत चाललेली आहे आणि आज तुम्ही जल्लोष साजरा करताय.
आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कल्याण महानगरपालिका आणि डोंबिवली आणि आमचे ठाण्याची डॉक्टर श्रीकांत शिंदे हे भरघोस मताने निवडून येतील अशी आम्हाला आशा आहे. आणि ठाण्याची नरेशजी म्हस्के साहेब 1 लाखाच्या मतदानी आता काउंटिंग चालू आहे, तरी आम्ही जल्लोष थोडक्यात साजरा केलेला आहे.
ठाणे महापालिका क्षेत्रातील बहुतांश मोठे आणि छोटे नाले, गटारं यांची सफाई पूर्ण होत आली आहे. दररोज वाहून येणारा तरंगता कचरा काढण्याचं काम दैनंदिन स्वरूपात केलं जात आहे, अशी माहिती ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली. सुमारे महिनाभर नालेसफाई सुरू आहे. सर्व प्रभागात विविध एजन्सीच्या माध्यमातून नालेसफाई करण्यात आली आहे. त्यावर घनकचरा विभाग आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांची देखरेख आहे. मी स्वतः वेगवेगळ्या भागातील नाल्यांच्या कामांची पाहणी केली आहे. काही ठिकाणी जिथे नाल्यांची तोंड बंद होतात तिथे जाळ्या लावून ठराविक काळानं तरंगता कचरा काढण्यात येतोय. त्यामुळे पाण्याचा प्रवाह विना अडथळा सुरू राहील, असं आयुक्तांनी सांगितलं. नाल्यांच्या पाहणी दरम्यान काही ठिकाणी काही गटारांचं रुंदीकरण, नाल्याचं बळकटीकरण अशी अल्प आणि दीर्घ मुदतीची कामं हाती घेण्याची आवश्यकता असल्याचं लक्षात आलंय. त्यामुळे आता त्या दृष्टीनं अल्प मुदतीत आणि दीर्घ मुदतीत करायच्या उपाययोजना यांचं नियोजन सुरू आहे. अल्प मुदतीतील कामांचं नियोजन पावसाळ्याच्या काळात करण्यात येईल. पावसाळा संपल्यानंतर त्यावर कारवाई केली जाईल, असं त्यांनी स्पष्ट केलं. वृंदावन सोसायटी ऋतू पार्क येथील नाला, राबोडी रुस्तमजी येथील नाला, केविला येथील कारागृहालगतचा नाला, कोपरीमधील ब्रिम्स येथील नाला, पासपोर्ट कार्यालयालगतचा नाला, पेढ्या मारुती मंदिर परिसर यांची आयुक्त राव यांनी पाहणी केली.
पेड्या मारुती मंदिरापाशी नागरिकांशी संवाद देखील साधला. त्यांच्या समस्या त्यांनी जाणून घेतल्या. या पाहणी दौऱ्यात अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त तुषार पवार, उपायुक्त जीजी गोदेपुरे, सहाय्यक आयुक्त महेश आहेर, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे इत्यादी अधिकारी सहभागी झाले होते. धनगर प्रतिष्ठान ठाणे जिल्हा आणि धनगर प्रतिष्ठान महिला मंडळ ठाणे यांच्या वतीनं रविवारी धनगर रत्न पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या धनगर समाजातील मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. दरवर्षी या पुरस्कार सोहळ्याचं आयोजन केलं जातं. यावर्षीचे धनगर रत्न पुरस्कार तेजस्विनी गलांडे, गणेश कुरकुंडे, अनिकेत पाडसे, अनिल झोरे, अक्षय मासाळ, डॉक्टर स्मिता काळे बंडगर, भीमराव जानकर, नागू आप्पा विरकर, आकांक्षा विरकर, सचिन तामखेडे, राजमाता अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठान नवी मुंबई यांना प्रदान करण्यात आले. तर पुशअप्समध्ये गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड्स करणारे संजय देवकात यांचा विशेष सन्मान करण्यात आला. ठाण्यातील पाचपाखाडी येथील ठाणे महापालिकेच्या कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात आयोजित या कार्यक्रमाला आमदार संजय केळकर, वसई विरार महापालिका अतिरिक्त आयुक्त संजय हेरवाडे, यशवंत सेना सरसेनापती माधवभाऊ गडदे, माजी नगरसेविका विशाखा खताळ इत्यादी उपस्थित होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं कार्य इतकं मोठं आहे की हे सर्व समाजानं त्यांची पूजा केली पाहिजे, अशा शब्दात आमदार संजय केळकर यांनी अहिल्यादेवींच्या कार्याचा गौरव केला. समाजातील रत्न शोधून त्यांना पुरस्काराच्या माध्यमातून बळ देण्याचं काम धनगर प्रतिष्ठान करतंय, त्यामुळे प्रतिष्ठानचं कौतुक करावं तितकं कमी आहे, अशा शब्दात केळकर यांनी प्रतिष्ठानचं कौतुक केलं. धनगर प्रतिष्ठान सतत समाजाच्या समस्या, प्रश्न सोडवण्यात पुढे असतात, त्यामुळे प्रतिष्ठान करत असलेल्या या सामाजिक कार्याला आमचं कायम पाठबळ असेल असं सांगून मासुंदा तलाव येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारकाचं सुशोभीकरणासाठी आमदार निधी लागला तर देऊ असं आश्वासन देखील केळकर यांनी दिलंय. सरकारनं समाजासाठी विविध योजना सुरू केल्या आहेत. या योजना समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण पुढाकार घेऊन विविध शिबिरं आयोजित करण्यात येतील असं केळकर म्हणाले. तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील फोनवरून या कार्यक्रमाला शुभेच्छा देत धनगर प्रतिष्ठानच्या वतीनं माझ्याकडे केलेल्या मागणीनुसार अहिल्यादेवी होळकर स्मारकासाठी भरीव निधी देऊन भव्य स्मारक उभारू असं आश्वासन मुख्यमंत्री शिंदे यांनी दिलंय.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहिजे राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा Aawaz Maza. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा.
ठाण्यात लोकसभा निवडणुकीत उमेदवार नरेश म्हस्के विजयी. महापालिका क्षेत्रातील बहुतांश नाल्यांची सफाई पूर्ण आणि जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पालिकेतर्फे 2 ठिकाणी वृक्षारोपण.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता Aawaz Maza 103 Sai lake, Adarsh Nagar, Colbath road, Thane पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह Aawaz Maza वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.